नागपूर जिल्ह्यातील उमरेड येथे संत श्री शिरोमणी नरहरी सोनार महाराज जयंतीचे औचित्य साधून उमरेड मोहपा चौकाला संत शिरोमणी नरहरी महाराज चौक असे नामकरण करण्यात आले. तसेच प्रस्तावित असलेले संत नरहरी महाराज मंदिर आणि उद्यान यांचे सुद्धा उद्घाटन करण्यात आले. यावेळी शिवकाशी डेव्हलपर्सचे संचालक वसंतभाऊ डांगरे यांनी या मंदिराकरिता त्यांच्या लेआउटमधून काही जागा दान दिली. उद्घाटक वसंतभाऊ डांगरे, संचालक, शिवकाशी बिल्डर्स अँड डेव्हलपर्स. पुरुषोत्तमजी कावळे, संस्थापक अध्यक्ष, महाराष्ट्र सुवर्णकार संस्था. राजेशजी रोकडे, महाराष्ट्र सुवर्णकार मंडळ विदर्भ विभाग. विलासजी बांगरे, अध्यक्ष, महाराष्ट्र सुवर्णकार संस्था. गोपालजी ढोमणे, सुदर्शन वास्तुशास्त्र फाउंडेशन, PhD gold medallist, Mahagoa एकता वैज्ञानिक वास्तुशास्त्र अवॉर्ड. अनिलजी मालोरकर, बाबारावजी पाटणे, प्रकाशजी मातने, चेतनजी वालीगुंजे, दीपकजी डुमरे तसेच सोनार समाजमधील पुरुष वर्ग, महिला वर्ग आणि बालगोपाल उपस्थित होते.
मंडळातर्फे वसंतभाऊ डांगरे यांचा सत्कार होतो आहे. हा सत्कार श्री पुरुषोत्तमजी कावळे, संस्थापक अध्यक्ष, महाराष्ट्र सुवर्णकार संस्था आणि व्यासपीठावर असलेली इतर पाहुणे मंडळी हा यांचा सत्कार करतील अशी सर्वांना नम्र विनंती आहे. सत्कार याकरता की वसंतभाऊ डांगरे यांनी पृथ्वीवर जे स्वर्गरूपी नंदनवन फुलविलेलं आहे, त्या नंदनवनामध्ये एक सरळ संत श्री नरहरी महाराज मंदिररूपी वास्तुशिल्प ते सुद्धा होणार आहे आणि या वास्तुशिल्पाकरता त्यांचं फार मोठं योगदान आम्हाला लाभलेलं आहे. तिथे स्थानापन्न झालेलेच आहेत. तर श्री आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि मंडळाचे अध्यक्ष श्री रमेशभाऊ डुमरे यांचं स्वागत श्री दीपकजी घुले करतील. दीपकजी घुले हे संत नरहरी सोनार मित्रमंडळाचे कार्यकारिणी सदस्य आहेत.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.